महाराष्ट्र शासनाने नुकताच पारित केलेला जनसुरक्षा कायदा 2025 हा कायदा म्हणजे राज्यातील लोकशाहीवर घातलेला टाच आहे. हा कायदा नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालणारा असून लोकशाही पद्धतीने आंदोलन, निषेध व प्रश्न विचारण्याच्या हक्कावर बंधने घालणार आहे. याविरोधात मोताळा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आज बसस्टँड चौक, मोताळा येथे तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले.
आज काँग्रेस पक्षाने जे काही आंदोलन इथे उभं केलेलं आहे, त्या आंदोलनाचा मुख्य मुद्दा असा आहे की शासनाने जे पाचवी बहुमतावर जे कायदा मंजूर केलेला आहे, हा कायदा ह्या देशाच्या लोकशाही मूल्याला आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याला कुठेतरी गाळून टाकण्यासारखा आहे. आज प्रत्येकाला जर आपल्या मागण्या मागायच्या असेल, आपल्या काही अडचणी असेल, ह्या न सरकारला प्रश्न विचारू नये यासाठी हा कायदा आणला गेलेला आहे. हा काँग्रेस फक्त हा पक्ष काही काँग्रेस म्हणून आम्ही स्वतः आमच्या स्वतःसाठी याला विरोध करत नाही, तर हा जनसामान्यासाठी, हा बहुजनांसाठी आम्ही हा विषय घेऊन चाललेलो आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. ह्या महाराष्ट्राच्या नेत्या प्रत्येक व्यक्तीला आपला हक्क मागण्याचा हा पूर्ण अधिकार आहे आणि तो अधिकार कुठेतरी ह्या कायद्याने तो दवडला जात आहे. मागे मध्यंतरी मुख्यमंत्री साहेबांनी बोललेत की आज महाराष्ट्रामध्ये नक्षलग्रस्त फक्त दोनच तालुके उरले आहेत. तर दोन तालुके उरले असतील तर पूर्ण महाराष्ट्रासाठी हा कायदा लागू करायचं कारण काय? नक्कीच पुढचा हेतू हा जो दिसतोय तो हुकुमशाही दिसतोय. कुठेतरी हुकुमशाही ह्या देशावर, ह्या राज्यावर यावी म्हणून कुठेतरी आमचं सर्वांचं म्हणणं दाबले गेलं पाहिजेत. आम्हाला कुठेतरी प्रकटना करता आली पाहिजे नाही म्हणून हा कायदा राज्यात आणलेला आहे. तर आमचं सर्वांचं काँग्रेस पक्षाचं म्हणणं आहे की हा काँग्रेस पक्षाने एक घेतलेला मोठा विळा आहे. जोपर्यंत हा कायदा मागे घेत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आम्ही इथे या गोष्टीवर ठाम आहे.